ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली 31वी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन ह्यावर्षी 10 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. यंदाही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर 21 किमी पुरुष व महिला तसेच 18 वर्षावरील 10 किमीच्या स्पर्धांसाठी करण्यात येणार आहे. सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची ह्या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय धावपटूंसह जवळपास 25,000हून अधिक धावपटू धावतील असा विश्वास आहे. या स्पर्धेत महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांसह जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी यांनी पत्रकार परिषदेत केले. महापालिकेच्या कै. नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत उपायुक्त उमेश बिरारी, मिनल पालांडे, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील आदी उपस्थित होते. रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता महानगरपालिका मुख्यालय चौकातून ह्या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. सदर स्पर्धा विविध 12 गटात घेण्यात येणार आहे. महापालिका अधिकारी, कर्मचारी व लोकप्रतिनिधी यांच्यासाठी 1 किलोमीटरची कॉर्पोरेट रन ठेवण्यात आली असून या स्पर्धेत महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी तसेच लोकप्रतिनिधी यांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हायचं आहे असे आवाहन करण्यात आले आहे. यंदाची ठाणे महानगरपालिका ही 6 वर्षांनी होत आहे. स्पर्धेच्या दिवशी वातावरण निर्मिती व स्पर्धा सुरू होण्यापूर्वी स्पर्धकांसाठी सरावासाठी झुंबा वर्कआउटचे आयोजन करण्यात आले आहे. महापालिका मुख्यालयासमोर उभारण्यात येणाऱ्या स्टेजसमोर झुंबा वर्कआउट होणार आहे. या स्पर्धेत ठाणे महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थी सहभागी होणार असून या विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी परिवहनच्या बसेसची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. स्पर्धकांना सदर स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी वेळेत पोहोचता यावे यासाठी रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजता बदलापूर ते ठाणे आणि दुपारी 1 वाजता ठाणे ते बदलापूर अशी विशेष लोकल उपलब्ध करून देण्यात आली आहे.
चांगलं असं आरोग्यपूर्ण असं आम्ही त्या सकाळी त्यांना देतो आहोत. त्याच्यामध्ये राजगिरा लाडू आहे, चिक्की आहे आणि प्रोटीन्स आहे, जेणेकरून त्यांचा उत्साह आणि एनर्जी त्यांना मिळू शकेल.
गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण 6 वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा, ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजनही तसंच पद्धतीने केलेलं आहे की 31वी ही वर्षा मॅरेथॉन आहे. ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो, म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्यही असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावं असं आमचं नियोजन आहे. आणि ह्यासाठी, ह्या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी जे ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ते सगळ्यांचं नियोजन आत्तापर्यंत झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे. अगदी ओव्हरफ्लो आहे. आत्तापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची, जवळपास 18,000च्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. विविध 8 गटांमध्ये ही स्पर्धा होते. यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतोय. कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे. अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. सुरुवातीला लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न व्हावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल. जवळपास 10 लाखपेक्षा जास्त रोख पारितोषिकं ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्या पुढे उत्तीर्णासुद्धा रोख पारितोषिकं आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोख पारितोषिकांवर खर्च करतोय. त्याच पद्धतीचं बसेस, विद्यार्थ्यांसाठी बस सेवा असेल, राहण्याची सेवा असेल, जे जे मोठ्या मेन स्पर्धामध्ये जे खेळाडू सहभागी होत आहेत त्यांच्यासाठी डाएट फूड असेल, अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे, जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही. आज आपण या निमित्ताने टी शर्ट, ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत, त्याचंही लॉन्चिंग केलेलं आहे. त्याचबरोबर स्पर्धेचा टीजर जे आहे तो टीजरही या निमित्ताने आपण लॉन्च केलेला आहे.
सेलिब्रिटी धावणार आहेत का?
सर, सिने कलाकार वगैरे दरवेळेस येत असतात.
सिने कलाकार दरवर्षीप्रमाणे यावर्षी उपस्थित राहतील. जास्तीत जास्त सिने कलाकार उपस्थित राहावे असा आमचा प्रयत्न राहणार आहे.